चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची महाचेतावणी, जी महाचेतावणी दिली आहे मित्रांनो हवामान खात्याने. होय मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट महाचेतावणी अनुसार येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या चोवीस जिल्ह्यात होणार आहे आता अतिवृष्टी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा महा इशारा की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या चोवीस जिल्ह्यात होणार आहे अतिवृष्टी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या चोवीस जिल्ह्यात होणार आहे आता या ठिकाणी अतिवृष्टी आणि ज्या चोवीस जिल्ह्यात येत्या बहात्तर तासांमध्ये अतिवृष्टी होणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की सामान्य कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर सातत्यानं नवनवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ बघावयास मिळेल. पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी एकच विनंती करतो की जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट वजा चेतावणी की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या चोवीस जिल्ह्यात होणार आहे आता अतिवृष्टी.
पण अशा परिस्थितीमध्ये हा प्रश्न उद्भवतो की अखेर कोणत्या चोवीस जिल्ह्यात येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्याला अतिवृष्टीची शक्यता दिसत आहे, हे आजच्या व्हिडिओ समजून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि असं म्हटलं म्हटलं जात आहे की पुढील बहात्तर तास हे आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत धोक्याचे आहेत. कसे ते तुम्हाला समजावून सांगतो. बंगालच्या उपसागराचा विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये दोन प्रणाली निर्माण होताना दिसत आहेत. एक जी प्रणाली आहे ती आपल्याला बंगालच्या उपसागराच्या उत्तर दिशेला, तर दुसरी प्रणाली दक्षिण दिशेला दिसत आहे. या दोन्ही प्रणालीबरोबरच केरळच्या जवळपास दक्षिण दिशेला या ठिकाणी आपण बघू शकतात, म्हणजे कुणीकडे अरबी समुद्रामध्ये आपल्याला अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. एकाच वेळी या तीन सिस्टीम ज्या आहेत त्या आपल्याला ॲक्टिव्ह दिसत आहेत. याच्यामुळं केरळमध्ये जी पॅरलल लाईन तयार झालेली आहे या ठिकाणी आपण जर बघितलं कोस्टल एरियामध्ये, तर या ट्रफमुळं काय होणार की अरबी समुद्रातून बाष्प खेचल्या जाणार आहे आणि ज्याच्यामुळं आपल्याला कोकणामध्ये जोरदार पाऊस दिसणार आहे. त्याच्यानंतर जे आपण बघितलं की दक्षिण साईडला म्हणजे थोडंसं विशाखापट्टणमच्या खाली तिथं जे कमी दाबाचं क्षेत्र झाले त्याच्यामुळं आपल्याला दक्षिणेकडून पाऊस येताना दिसणार आहे. आणि जर बंगालच्या उपसागराच्या वरच्या भागाचा उत्तरेचा विचार केला तर त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्र व पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडून या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. या तीन सिस्टीममुळं येत्या बहात्तर तासात राज्यामध्ये धोधो पाऊस कोसळणार आहे. खास करून सर्व राज्याची परिस्थिती बघितली तर असा कोणता भाग असणार नाही की जिथं येत्या बहात्तर तासात पाऊस होणार नाही. पण चोवीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिवृष्टी आणि त्या खालोखाल जी शिल्लक असणारी बारा ते तेरा जिल्हे आहेत ना तिथं मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होताना दिसू शकतो. मग कोणकोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टी होऊ शकते तुम्हाला समजावून सांगतो. सर्वात प्रथम विदर्भ. विदर्भाचा विचार केला तर विदर्भ चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा याच्यामध्ये अकोला, वाशिम आणि बुलढाणा इथं तुम्हाला या ठिकाणी लगेचच अतिवृष्टी दिसणार नाही, पण येत्या बहात्तर तासांमध्ये अकराही जिल्ह्यात अतिवृष्टी शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड व त्याचबरोबर धाराशिव, लातूर या पाच जिल्ह्यात अतिवृष्टी शक्यता आहे. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तीन जिल्ह्यात अतिवृष्टी शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग बघितला तर इथं आपल्याला कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर व त्याचबरोबर पुणे आणि नाशिक व अहिल्यानगरचा जो या ठिकाणी घाटमाथ्याचा इथं अतिवृष्टी होताना दिसू शकते. राहिलेला नाशिकचा जो भाग आहे, अहिल्यानगर पुण्याचा भाग आहे, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग आहे आणि बुलढाण्याचा भाग आहे, इथं अतिवृष्टी तुम्हाला दिसणार नाही. इथं हलका ते मध्यम पाऊस दिसेल, परंतु पाऊस इथं अठ्ठेचाळीस तासानंतर धोधो बरसणार आहे. जर एकंदर परिस्थितीचा विचार केला तर दक्षिण कोकण, दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा व त्याचबरोबर पूर्व विदर्भ या असणाऱ्या पट्ट्यामध्ये त्या बहात्तर तासात अतिवृष्टी होऊ शकते.
अशा परिस्थितीमध्ये नदी नाल्यांना, ओढ्यांना अचानक पूर येऊ शकतो. म्हणून पल्ल्याड रान असेल तर जीव धोक्यात घालून ओढ्या नाल्यांना क्रॉस करू नका, कारण अचानक कुठंतरी पाऊस वरच्या साईडला कोसळला तर पूर येण्याची शक्यता निर्माण होत असते. तर ही होती मित्रांनो सध्याची अत्यंत महत्त्वाची माहिती वजा चेतावणी की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या चोवीस जिल्ह्यात होणार आहे आता अतिवृष्टी. भविष्यात वातावरण कसं राहतंय, पाऊस कशा पद्धतीनं कोसळतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी जरूर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपला आपल्याला आवडला असणार त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.